म्हणजे मॅमनी जेव्हा सांगितलं ना, तेव्हा मला सायबर क्राईमबद्दल खरंच काहीच माहीत नव्हतं. आणि सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जी ते गेम घेतली ना, ती मला खूप आवडली. आणि त्यातून म्हणजे आपण ऐकतो एक आणि म्हणजे लोकांना सांगतो वेगवेगळे प्रकारे. म्हणजे कोणी व्यक्ती एखादी खबर असली ना का ती 3-4 टाईपने सांगतात आणि आपल्याला म्हणजे आपल्याला जी इन्फॉर्मेशन जी आपल्याला अवेलेबल असते ती वेगवेगळ्या प्रकारे ऐकायला भेटते. तसंच सीन आपण जेव्हा आपण समोर बघतो ना, म्हणजे तो मॅमनी काय गोष्ट करून दाखवली आणि ती आम्हाला काय वाटली की तो रिक्षावाला माणूस आहे असं तसं, म्हणजे माझ्या हेतूने मी जेव्हा ॲक्च्युअल केली ना तेव्हा आणि आम्ही बाहेरून बघत होतो ना तेव्हा पण ते वेगळं वाटत होतं. आणि त्यातून मॅम खरंच खूप छान शिकायला भेटलं. आणि मी माझा मोबाईल पहिले अपडेट करून घेईल <laughs> की म्हणजे अशी भीती वाटत होती की आता एवढं काही माहीत नव्हतं की मोबाईलबद्दल असं काही असेल आणि ते व्हिडिओ वगैरे म्हणजे एवढं म्हणजे असं आता तुम्ही बोलला की रेकॉर्डिंग होते, व्हिडिओ चालू असतात, मला पण माहीत नव्हतं आणि खरंच ते कॉल वगैरे चालू असायचं. म्हणजे thank you या कॉलेजला की, आणि मी पण पनवेल कॉलेजचीच आहे. तुम्ही पण जेव्हा मी कॉलेजला गेली ना का तुमच्याबद्दल नक्की सांगेल आणि आमच्या पण कॉलेजला हे सेशन घ्यायला लावेल. आणि thank you so much.